बाजार समितींच्या सभापतीची खुर्ची पणन मंत्र्यांकडे, राष्ट्रीयकरणाच्या कक्षेत कारभार. कृषी उत्पन्न बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्यात येणार आहे. रा शासनाच्या विधेयक क्रमांक चौसष्टमध्ये सुधारणा केली असून बाजार समित्यांच्या राष्ट्रीयकरणाच्या कक्षेत SANGLI बाजार समितीचा समावेश होण्याची शक्यता आहे. बहुतांशी निकष बाजार समिती पूर्ण करत असल्यामुळे SANGLI बाजार समितीच्या विद्यमान सभापतींसह संचालक मंडळ सध्या ऑक्सिजनवर आहे. राज्यातील बाजार समितीच्या नव्या धोरणांचा अभ्यास करण्यासाठी पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. या समितीत महसूल मंत्री, कृषी मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यासह मुख्य सचिव आणि कृषी व पणन सचिवांचा समावेश आहे. राज्य शासनाच्या दोन हजार अठराच्या अधिसूचनेनुसार ही समिती कामकाज करणार आहे. अधिसूचनेत बाजार समित्यांवरील विद्यमान संचालक मंडळी बरखास्त होऊन प्रशासकीय मंडळ नियुक्त करणे, कर्मचाऱ्यांचे एकत्रीकरण करणे, विशेष शेतीमालाची बाजार समिती म्हणून समित्यांची घोषणा करणे अशा सुधारणा सुचवल्या आहेत. तसेच बाजार समित्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात येणार आहे. यासाठी दोन हजार अठरा साली मसुदा तयार करून त्याची अधिसूचना काढली होती, पण राजकीय हस्तक्षेपांमुळे तो प्रस्ताव मागे पडत होता. आता महायुती सरकारने त्याला गती देत समिती नियुक्त केली आहे. या समितीकडून नवीन बदलाची तातडीने अंमलबजावणी करण्यासाठी वेगवान हालचाली सुरू असल्याचे दिसत आहे. शासनाच्या राष्ट्रीयकरणाच्या कक्षेत SANGLI बाजार समिती बसत असल्यामुळे येथील संचालक मंडळ चिंतेत आहे. मंगळवारी संचालक मंडळाची सभापती सुजय शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये SANGLI बाजार समितीची बैठक झाली. या बैठकीत शासनाच्या धोरणाला जोरदार विरोध करण्याचा निर्णय झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.